सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ज्या उपसमित्या, म्हणजे जे कांदा भाजीपाला जे भरला जातो ज्या ठिकाणी, सर, तो ओव्हरलोड भरला जातो आणि मग नंतर अपघात होतात. अशा वाहन चालकांना तुम्ही काय आवाहन करा आणि सर, कारवाई काय असेल?
याच्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये मी जवळजवळ 1.5 वर्षापासून बघितलं की इथे नारायणगावला टमाटा मार्केट आहे, त्याचप्रमाणे भाजी मार्केट जे आहे ते ओतूरला आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे धान्य बाजार आहे ते जुन्नरमध्ये आहे. मी वाहन चालकांना असं आवाहन करतो की जे काय मार्केटमध्ये तुम्ही भाजीपाला पिकअप व्हॅनमध्ये भरतात, जी पिकअप आहे तुमची, त्या पिकअपला म्हणजे ओव्हरलोड भरून हाईट देऊन त्याच्यामध्ये कॅरेट्स भरले जातात, त्यामुळे गाडी अनबॅलन्स होते आणि खूप भरधाव वेगामध्ये गाडी चालवतात आणि जेणेकरून तुम्हाला मुंबईमध्ये किंवा कल्याणमध्ये किंवा दादरला फुलं असतील, भाजीपाला असेल, हे वेळेत पोहोचवण्यासाठी तुम्ही स्पीडवरती नियंत्रण करत नाहीये आणि लोडवर नियंत्रण करत नाहीये. तुम्ही माझ्या अशा निदर्शनास आलं की कॅरेटवरती तुमचं भाडं असतं, त्यामुळे तुम्ही जास्त कॅरेट भरतात आणि आरटीओने दिलेल्या नियमापेक्षा त्याचं उल्लंघन करून गाडीची बॉडीची हाईट वाढवलेली आहे. आणि ज्या ठिकाणी ज्या रोडवरती 40 स्पीडचे बोर्ड लावलेले आहे, 40चा स्पीड ठेवला पाहिजे, तिथे तुम्ही 70-80च्या स्पीडने जातात, तर याच्यामुळे अपघात मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता 2 दिवसापूर्वी लंबोदर हॉटेलच्या थोडस पुढे पांगरी माता आणि लंबोदरच्या मध्ये एक प्लास्टर करणारे माणसं, गवंडी काम करणारे दुसऱ्या राज्यातले माणसं आलेले, एक बाई आणि 2 पुरुष जागेवर मयत झाले. आणि अपघात म्हणजे तो अपघाताचा स्पॉट नसतानाही 3 लोकांचे प्राण गेले. त्यामध्ये ड्रायव्हरनी प्रथमतः खबर देणं गरजेचं होतं, त्यांना मेडिकल ट्रीटमेंट देणं गरजेचं होतं, ते न करत असताना पळून गेले. शेवटी सीसी फुटेजच्या आधारे आमचे अवचर साहेब, शिंदे PSI यांनी संपूर्ण त्याचं हे तपास करून तो शिरोलीमधला तो गाडी आणि ड्रायव्हर अजून मिळालेला नाही, पण गाडी मिळालेली आहे. तर अशा प्रकारे एखाद्या जीवानीशी खेळणं यासाठी गाडीचं नियंत्रण आपल्याकडे पाहिजे, नियमात गाडी चालवा असं मी ड्रायव्हर लोकांना, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे काही पिकअप्स आहेत आणि बाजार समितीचे जे कोणी अध्यक्ष असेल यांना आवाहन करत आहेत. त्याचप्रमाणे माझे जे काही पोलीस स्टेशन्स आहेत, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मार्केट आहे तिथे आमचे अधिकारी जाऊन एक सेमिनार घेऊन त्यांना आम्ही आवाहन करत आहोत. परंतु याच्यानंतर परत जर अशा कारवाई दिसल्या तर आम्ही नाकाबंदी करून त्या गाडीवरती कारवाई करणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदेशीर जेवढा जास्तीत जास्त दंड होईल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहे. तरी सर्वांनी याची सूचना घ्यावी आणि त्याचं तंतोतंत पालन करून अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरा एक महत्वाचा विषय आहे, जुन्नर बस स्थानकाच्या पश्चिमेला रस्त्याच्या कडेला प्रवासी वाहतूक उभ्या वाहनं उभी राहतात सर, ती रस्त्यावर उभे राहतात फुटपाथच्या आतमध्ये, त्या संदर्भात सर काय ऍक्शन असेल?
तर त्यांच्यावर पण आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे. त्यांच्याकडे म्हणजे टी परमिट आहे का, माणसं वाहण्याचा त्यांच्याकडे परवाना आहे का, या बाबतीतली सर्व खातरजमा करून मोटर व्हेकल ऍक्ट प्रमाणे 66 192 प्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत.